8 मार्च जागतिक महिला दिन काल संपन्न झाला, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे आज आपल्या जत पोलीस स्टेशन तसेच क्रांती लोकसंस्कृती साधन केंद्र जत, जे बचत गटाचं हार्ट आहे ती संस्था, तसेच कायदेविषयक तालुका विधी सेवा समिती जत यांच्या संयुक्त विद्यमाने जत पंचायत समितीच्या हॉलमध्ये जागतिक महिला दिन साजरा होत आहे आणि त्या महिला दिनाच्या निमित्ताने आपण सर्व महिला इथे उपस्थित राहिला आहे, त्याबद्दल मी सर्व महिलांचे आभारी आहे आणि जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देत आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर, आपल्या जत पोलीस स्टेशनच्या गायकवाड मॅडम, तसेच SRM हायस्कूलच्या शिक्षिका सौ श्रद्धा शिंदे मॅडम, बचत गटाच्या आपल्या सहयोगिनी सौ बिराजर मॅडम, तसेच नवीन अगदी उमलत्या कळे ज्या आहेत त्या आपल्या जतच्या कोर्टाच्या संदर्भात आपले वकील आहेत कुमारी महाजन मॅडम, तसेच महाडिक मॅडम, या सर्वांचं मी खरंच त्यांनी आता सध्या जी काही माहिती सांगितली त्याबद्दल सर्व महिलांच्या वतीने त्यांचे मी आभार मानते. मी डॉक्टर ममता तेली, माझं हॉस्पिटल शेगावला आहे आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणा किंवा माझ्याकडं बऱ्याच डिग्री आहेत. मी डॉक्टर आहे, मी फार्मासिस्ट आहे, मी राजकीय क्षेत्रात काम करत आहे, केले आहे आणि सामाजिक कार्यकर्ता आहे. परंतु सर्व महिलांना मला बऱ्याच दिवसापासून थोडीशी शांत होते मी. कोकळे साहेब कालच मला म्हटले, मॅडम फार मागं राहायला आहात, थोडीशी साहेब आता खंत वाटतीये. पूर्वी मीही फार महिला दिन साजरा करायची गायकवाड मॅडम. गेले 15 वर्षापासून मी या क्षेत्रात आहे. बरेच महिला दिनाचे कार्यक्रम मी स्वतः घेतलेले आहेत. बरेच रॅली काढल्या, महिलांना फेटे बांधले, महिलांसाठी बरेच आरोग्यविषयक कार्यक्रम घेतले. परंतु गेल्या 6 महिने एक वर्षामध्ये थोडीशी महिलांबद्दलच मला थोडीशी हेट निर्माण होत आहे असं मला थोडंसं वाटतंय. त्याचं कारणही तसंच आहे, कारण आपण सर्व भगिनींना सबलीकरण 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 या नावाखाली आपण त्याचा एक वेगळाच अर्थ काढून एक वेगळ्याच प्रकारे वागत आहोत का, याचं सर्वांनी परीक्षण करायचं आहे. आज समाजामध्ये ज्या गोष्टी चालत आहेत त्या गोष्टींबद्दल विचार करत असताना एक फार वाईट वाटतंय की प्रत्येक मगाशीच साहेबांनी सांगितलं की प्रत्येक घराची जी महिला असती ती पाया असती, ती कुटुंब व्यवस्था सांभाळून ठेवती, मुलांना सांभाळती, आपल्या पतीला सांभाळती, सासू सासऱ्यांना सांभाळती आणि सामाजिक बांधिलकी राखत तिनं आपला संसार करत असतो. प्रत्येक कुटुंब एक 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 होत होत एक समाज तयार होतो, प्रत्येक समाज तयार होत एक राज्य तयार होतं, प्रत्येक राज्य तयार होत एक देश तयार होतो. अशी आपली भारतीय संस्कृती आहे आणि त्याचा पाया आहे आपल्या महिला. या महिलांचे संस्कृती संस्कार कुठं तर ऱ्हास होत आहे का याचं एक खरंच मला वाईट वाटत आहे. आता वकील मॅडमनी 2-3 गोष्टी सांगितल्या, परंतु मी तर त्याच्या थोडंसं जरा वेगळं बोलेन की सगळे कायदे मॅडमनी आता 2 दिवस झालं गायकवाड मॅडम आणि मी बऱ्याच कार्यक्रमाला एकत्र 2 दिवस आहोत. मॅडम तुम्ही सांगितल्याप्रमाणे 365 दिवस महिलांचे आहेत असं मॅडम नेहमी आपल्या भाषणात सांगतात. खरंच मॅडम 365 नाही 366 दिवस 24 तास आपले आहेत, परंतु त्याचा वापर आपण कसा करत आहोत त्याचा प्रत्येक महिलेने विचार करायची वेळ आपल्यावर आलेली आहे. आपली मुलं, आपला पती, आपले सासू सासरे हे सोडून दुसरं जग आहे, नक्की आहे. महिलांनो, आपण सबलीकरणाच्या नावाखाली शैक्षणिक, सावित्रीबाई फुलेंनी खूप छान वारसा आपल्याला दिलेला आहे शिक्षणाचा, परंतु त्या शिक्षणाचा आपण कशासाठी वापर करतो आहोत, कशासाठी वापर करतो आहोत त्याचा प्रत्येक महिलांनी विचार करावा असं मला वाटते. आज मी डॉक्टर आहे, मी फार्मासिस्ट आहे, राजकीय क्षेत्रात काम करत आहे, परंतु मी स्वतः प्रथम महत्त्व दिलं ते कुटुंबाला. प्रथम कुटुंब, प्रथम पती, मुलं, सासू सासरे, घर आणि नंतर बाकीचे काम. मी संध्याकाळी कुठल्याही कार्यक्रमाला गेले तर संध्याकाळी मी स्वयंपाक करून किचन कट्ट्यावर ठेवून ताट वाढून ठेवून झाकून मग मी कुठल्याही कार्यक्रमाला हजर राहते. मला म्हणजे हे माझे विचार आहेत बरं का, म्हणजे मी काही कुणावरती लादत नाहीये, परंतु यातनं काय होतं माहिती का, आपण कुठल्याही कार्यक्रमाला साहेब कोकळे साहेब कुठलाही कार्यक्रम महिलांचा असतो तो एक मॉब गोळा करण्यासाठी असतो. थोडंसं जरा वेगळं बोलतीये, कुणाला वाईट वाटून घेऊ नका कृपा करून, आणि यातनं वेगळं काही अर्थही काढू नका. परंतु महिलांना मला एक खूप दिवसापासून तिथे सांगायचं आहे, महिलांना तुमचा फार वापर केला जातो असं तुम्ही स्वतः विचार करा. एक कार्यक्रम आहे, एक डान्सचा कार्यक्रम असतो, होम मिनिस्टर असतो, असं अजून बरेच कार्यक्रम बरेच जण त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी अरेंज करत असतात. एकच लक्षात ठेवा, आयुष्यात कोणीही स्वतःच्या फायद्याशिवाय कधी काही देत नाही, एक घोट पाणी सुद्धा. ज्यावेळेस प्रत्येक महिला तुम्ही विचार करा, ज्यावेळेस पाणी मागितले कोणीतरी ग्लास, म्हणजे ग्लास भरून पाणी देतो, एक घोट आपण स्वतः पाणी पितो मग ग्लास भरून जातो. प्रत्येक महिलेने ग्लास उचलून घेऊन जाताना विचार करा, तुम्ही स्वतः एक घोट पाणी पिल्याशिवाय तुम्ही ग्लास घेऊन जात नाही. तर प्रत्येकजण स्वतःच्या फायद्यासाठी करत असते, तर त्यांच्या फायद्यासाठी करत असताना तुम्ही तुमच्या संस्कृती संस्कार हे विसरू नका कृपा करून. समाज इतका घाण होत चालला आहे की त्याचं आता सध्या या माझं एज सध्या आता 40-50च्या एजमध्ये आहे, त्यामुळं त्या विचारांनी मी बोलते आहे. नवीन जनरेशनचे विचार हे वेगळे असतील, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही आहे. पण संस्कार आणि संस्कृती जपून तुम्ही पुढे जावा. सबलीकरणाच्या नावाखाली तुम्ही तुमचं स्वतःचं अस्तित्व घालून घेऊ नका. माझा एक स्वतःचा मानस आहे मनोहर साहेब, पुढच्या 6 महिन्यात अस्तित्व नावाची एक संस्था मी स्थापन करून त्या अंतर्गत एक वेगळ्या प्रकारे काम करायची माझी एक इच्छा आहे. श्रद्धा मॅडम, त्या संस्थेमध्ये काम करत असताना पोलीस डिपार्टमेंट, वकील डिपार्टमेंट, टीचर्स, डॉक्टर्स, सामाजिक कार्यकर्ता, महिला, शेतकरी, मजूर, कामगार, भरपूर महिला काम करतात. तरीसुद्धा आपल्याकडं महिलांना काम मिळत नाही. मी जरा वेगळ्या विषयावरच बोलती आहे आज. राजकीय असू दे किंवा बाकीचं काही असू दे, महिलांना काम नाही आहे, इतकी बेकारी आहे, मुलं अशीच बाहेर हिंडतात, महिलांचं आपल्या मुलांकडे लक्ष नाही आहे, आपली मुलं काय करतात हे कळत नाही आहे, मुलगा असू दे मुलगी असू दे. आज मोबाईलच्या दुनियेत, डिजिटलायझेशन दुनियेत आपण कुठं हरवून बसलोय साहेब? मला आता इतकं वाईट वाटतंय का एका वेळेस माझ्याच मैत्रिणी सांगत असतात की हा किचन कट्टा आहे आणि ह्या किचन कट्ट्यावर मोबाईल ठेवतात, यूट्यूब बघतात, भाजी फोडणी करतात, चपाती करतात. हे कितपत बरोबर आहे? विचार करा. आपण जर करत असू तर कृपा करून माझी एक विनंती आहे, कृपा करून असं कुणीही करू नका. कारण तुम्ही ज्यावेळेस चपाती करत असता, पीठ मळत असताना, त्या पीठ मळत असताना तुमच्या ज्या भावना असतात त्या भावना त्या पिठात उतरतात, त्यातनं ती चपाती होती, त्याच्यात ते प्रेम असते, ते तुम्ही पतीला खाऊ घालता, मुलांना खाऊ घालता, त्यातनं तुमचं ते बॉन्डिंग असते, ते होत असते. तुम्ही लावा, मोबाईल लावा, एक छानसा श्लोक लावा, स्वामी समर्थाचं जप लावा, BK Shivani दीदींचं एखादं लेक्चर लावा, सर तुमच्या कुठल्या देवावर श्रद्धा असेल त्याचे मंत्र लावा. तुम्ही भलं का नॉनव्हेज करताय, स्वयंपाक मटन करताय, चिकन करताय, स्वामी समर्थ म्हटलं तरी पण चालेल. स्वामी समर्थांची आवाज सगळीकडे घुमू द्या, मटन तुम्ही करू द्या, पण तुमची भावना जी असेल ती आध्यात्मिक असू द्या. सध्या अध्यात्माची अत्यंत गरज आहे समाजाला, त्यामुळं कृपा करून मोबाईल कमी वापरा. आपले तरुण मुलं मुली, तरुण नाही आता तर मी तर म्हणते पाळण्यात झोपलेल्या बाळापासून काय मोबाईल दिला बाळ रडायला थांबते, मोबाईल दिला खाऊ घालाय, पटकन खाते बाळ. अरे पण काय हे? मला अजूनही आठवते की मला बाळपणाची गाणी अजून आठवते. माझ्या मुलांना मी गाणं म्हणताना चिववाला काऊवाला म्हणून खाऊ घालत होते. कुठं कट्ट्यावर बसवायची, कुठं पाण्याच्या टाक्या असतात ना आपल्या, त्याच्यावर बसून आपण खाऊ घालायचो. कुठं गेली ही दुनिया? खरंच आठवा तुम्ही महिलांनो. आता सध्याची मुली काय करतात, ए फार रडतंय का मोबाईल देऊन टाक. काय थोड्या दिवसानंतर मुलं तुम्हाला आई म्हणायचं विसरतील, थोड्या दिवसानंतर मुलं तुम्हाला बाबा म्हणायचं विसरतील. वडील हा दिवसभर जातो कष्ट करायला, राबून आणतो, पैसे कमवून आणतो. प्रत्येक पुरुषाला विचारावं, पैसे कमवण्याला किती त्रास असतो. आता सध्या महिलांच्या सबलीकरणाच्या दृष्टीने महिलांना नाही माहिती आहे की पैसे कमवण्यासाठी किती कष्ट लागतात. आता श्रद्धा मॅडम टीचरच आहेत. शाळेचं टायमिंग 9:30 to 6 आहे. सकाळी 9:30च्या आत सगळा स्वयंपाक करायचा, नाश्ता करायचा, डबा भरून द्यायचा, आपली साडी व्यवस्थित 20 8:20ला बाहेर पडावं लागते. मग त्याच्यापासून कसं शेड्यूल करावं लागते. हे झालं जॉबवाल्यांचं. जॉबवाले थोडेसे जरा त्यातल्या त्यात त्यांना थोडंसं कामाचं ओघ असतो म्हणून त्या हे करतात. पण आपण गृहिणी, प्लीज कृपा करून ज्या सगळ्या हाऊसवाईफ असतील त्या हाऊसवाईफ नसून त्या अगदी कुटुंब व्यवस्थेच्या कणा आहेत. कृपा करून मोबाईल कमी वापरा, फॅमिलीकडे लक्ष द्या, सिरियल कमी वापरा. मला वाटतं काल कोणतरी सांगत होतं की सिरियल, मॅडम सांगत होतं की सिरियल कमी बघा, रील्स कमी बघा आणि कृपा करून रील्स करू नका, खरंच करू नका. तुम्हाला अगदी माझी कळकळीची विनंती आहे. कारण काय होते, या रील्सवरनं तुमचं एक पर्सनॅलिटी दिसती बाहेर लोकांना. तुम्हाला माहिती की नाही मला माहीत नाही, मी एका मुलीची आई आहे आणि एका मुलाची पण आई आहे. तर मी आता माझ्या मुलीला जर स्थळ बघायचं असेल तर मुली काय करतात ते सांगते मी. वधूवरमध्ये मुली आधी बघतात की त्या मुलाच्या इंस्टाग्राममध्ये काय काय त्यांनी टाकलंय, मुलाचे आई वडील काय टाकतात, म्हणजे त्याची वैचारिक पातळी ते चेक करतात. आणि मुलंच आपल्याला सांगतात, हे तो इंस्टाग्रामवर काही चांगलं टाकत नाही पोस्ट, मला नाही आवडत. आहे नाही, खरं आहे, खरं आहे. तर कृपा करून आपली पर्सनॅलिटी डेव्हलप करायचं असेल तर मोबाईल वापरा. मोबाईल खूप चांगला आहे, खूप चांगला आहे. त्यातनं मी सांगितलं तसं BK Shivani दिदींचं तुम्ही लेक्चर ऐका किंवा सद्गुरूंचं ऐका किंवा मोटिवेशनल लेक्चर आहेत. आता इतकं म्हणजे ट्रेंड बदलला आहे की पूर्वी आपण भजनाला जायचो, कीर्तनाला जायचो, सत्संगाला जायचो, परंतु काय करायचं सत्संगाला, घरात बसले की दिसतंय काय. पण तिथं गेल्यानंतर आपण सत्संगाला जातो कशासाठी, तर एकमेकांना भेटतो, एकमेकांच्या भावना आपण समजून घेतो, एखादी मैत्रीण भेटली तिचे सुखदुःख आपण वाटून घेतो. तर त्या कीर्तनातनं जर म्हणजे संस्कृती जपली जाते, संस्कार जपले जातात, एकमेकाची भेट होती, एकमेकाची सुखदुःख वाटली जातात आणि त्यातनं लक्षात येते की बाई तिच्यापेक्षा मी किती सुखी आहे, तिच्यापेक्षा मी किती दुःखी आहे, नाही तिच्यापेक्षा मी किती सुखी आहे, हा विचार तुम्ही नेहमी करत जावा. दुसरी गोष्ट सांगते की मुलगा मुलीवरच नेहमी मुलींचा दोष असतो असं नाही. मुलगा असेल तर मुलांवरही तेवढे संस्कार करा. मुलगा आपला काय करतो, कुठं जातो, किती वाजता ट्युशनवरला जातो, सायकल किती वापरतो, गाड्या किती वापरतो, टिबल सीट गाडीवर किती जातो, मोबाईलवर रात्री किती वाजेपर्यंत जागा असतो, मोबाईलवर काय बघत असतो. मी एक डॉक्टर आहे.
तर मुलींचं मोठं व्हायचं वय आता पाचवी आलं, पाचवीला मुली मोठ्या होतात, 10 ते 11 वर्ष. म्हणजे 10 ते 11 वर्ष भारतीय जे हवामान आहे की नाही, आपलं उष्णकटिबंधामध्ये आपण मोडतो, त्या उष्णकटिबंधानुसार आपली जी वाढ होत असती शरीराची, ती वाढ फार चांगल्या प्रकारे होत असल्यामुळं आपलं आणि अन्न सकस आहे. सगळ्या देशात सगळ्यात चांगलं फूड कुठलं असेल तर इंडियन फूड. सर्व गुण संपन्न, B complex, B1, B2, vitamin D सगळं मिळतंय. परंतु आपण लागलो कशाच्या मागं सांगा बघू. काय म्हणजे 2 मिनिट्स, 2 मिनिट्स काय त्या मॅगी कंपनीने किती कमवलं, मध्ये बॅन आणलं, परत चालू झालं. तर त्या 2 मिनिट्स मॅगीमुळं आज सध्या वंध्यत्व वाढलेलं आहे, म्हणजे इनफर्टिलिटीचे केसेस फार वाढलेले आहेत. तर ते सुरुवात कधी होती? लहान मुलांना आपण खाऊची घालतो मॅगी, बी कॉम्प्लेक्स डेफिशियन्सी होती, गर्भाशयाची पिशवीची वाढ होत नाही, स्त्रीबीज वाढत नाही. त्याच्यानंतर पुढं मग काय होतं, मुलं होत नाही, कारण मुली आता काय शिक्षणाचं वय वाढल्यामुळं मुली खूप उशिरा लग्न करतात, त्याच्यामुळं सुद्धा थोडंसं इन्फर्टिलिटी केसेस वाढले आहेत. इन्फर्टिलिटी वाढली म्हणजे काय होईल? आपला ग्रोथ रेट कमी होईल. ग्रोथ म्हणजे काय? जनन प्रजनन शक्ती असते आपली, तर ती कमी होती, त्याच्यामुळे केसेस वाढत चालले आहेत. मग हे सध्या कुणाच्या हातात आहे? स्वयंपाक करणे कुणाच्या हातात आहे? आपल्या. तर कंटाळा करू नका, व्यवस्थित पौष्टिक स्वयंपाक करत जावा, मुलांना चांगलं खाऊ घाला, मोबाईल कमी वापरायला सांगा. मुलं मोबाईल वापरतात शेजारी बसा. एका सख्या भावाने सख्या बहिणीवर बलात्कार केला. म्हणजे फक्त काय तिथं only two sex are there, male and female. त्याच्यात भावनाच नाही. ती माझी बहीण आहे, तो माझा भाऊ आहे, ही भावनाच कमी झाली. हा दोष कोणाचा? आपला, माझा, या समाजाचा, या महिलेचा. कारण तसं मगाशी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पुरुष काय दररोज कामाला जातो, त्याचं काम काय, दररोज तो बिचारा जाणार, राबून आणणार. पण महिलेचं काम आहे आपल्या मुलीची पाळी महिन्या महिन्याला येते का नाही हे चेक करणं, ती कुठं जाती, कुठं येते, काय करते, आपला मुलगा कुठं जातो, काय येतो. आता सध्या सोपं झालंय हो, कुणाला आई बाबाला किंवा कुणाला विचारच गरज नाही. आयपील मिळालं की संपलं. आयपील नावाची एक गोळी असती, ती गोळी खाल्ली की प्रेग्नन्सी राहत नाही. मग काय पण करू दे, उद्योग भांडवल. तर हे चुकीचं आहे. अशा आयपील खाल्ल्यामुळे इन्फर्टिलिटी केसेस वाढतात. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप गहन आहेत. बोलायला गेलं तर मला खूप विषय आहेत आणि बऱ्याच दिवसापासून माझ्या थोडंसं मनात राहिलेलं आहे. मी व्यासपीठाची थोडीशी माफी मागते की थोडीशी मी वाहत चालले असं वाटतंय, पण मला बऱ्याच दिवसापासून हे बोलायचं होतं. कुठलेही कार्यक्रम असू दे, स्वतःचे एटिकेट्स पाळून तुम्ही कार्यक्रमाला हजर राहावा, व्यवस्थित वेअरिंग करावं असं मला वाटतंय. स्टेजवर जातो आपण, एका भावनेच्या भरात जातो, स्टेजवर बोलवतात आपण जातो, आपण कसं नाचतो, आपण कसे कपडे घालतो, त्याचा समाजावर काय परिणाम होतो.
प्लीज कृपा कृपा करून, प्लीज माझ्या तर मैत्रिणी कुणी असं करू नये असं मला तर एक वाटतंय. आणि जरी कोणी करत असेल तर करूच देऊ नका, कारण ती जी वर जाऊन एका प्रवाहात ती करत असती. आपण एन्जॉयमेंट करा म्हणतो, काय बाई काय आत घरात राहायचंय, एन्जॉय करायला जाऊ, नक्की करा, पण मर्यादा ठेवा, एक मर्यादा ठेवा. हे फार म्हणजे घाण होत चाललंय की 2-3 मळेगावकरचे 2-3 कार्यक्रम आपल्या जतमध्ये झाले, स्पष्टच बोलते मी थोडेसे. पण आम्ही तर म्हणजे 10 महिलांनी आम्ही असं मॅडम ठरवलं होतं बरं का, 20 महिलांनी महिला दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण हे अस्तित्व नावाची एक संघटना करू. म्हणजे आपण कधी ते वल्गॅरिटी करतो, वल्गॅरिटीच आहे ती ॲक्च्युली. त्या वल्गॅरिटीमध्ये खूप वेगळा मेसेज जातो आणि शेवटी पुरुष तर पुरुष असतो, त्याला काय बांधून ठेवलं नाही आहे देवाने, बांधून ठेवलं. काचेला तडा गेला तर काच कधी जोडली जाते का हो? तसं बाईचं आयुष्य. कारण तुम्हाला माहिती की नाही मला माहीत नाही, पण मुलं ज्यावेळेस एखादी मुलगी बघायला जातो तर आता नवीन ट्रेंड झालाय बरं का मॅडम, व्हर्जिनिटी टेस्ट. व्हर्जिनिटी टेस्ट असते. व्हर्जिनिटी म्हणजे काय की ती मुलगी थोडंसं स्पष्ट बोलते, कुणीही काही थोडंसं त्याचं हे नका करू, मी डॉक्टर असल्यामुळे मला काय वाटत नाही याबद्दल. तर मुलगी पूर्वी कधी कुणाबरोबर संबंध ठेवली का नाही, ह्या टेस्टला व्हर्जिनिटी टेस्ट म्हणतात. आणि हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये ही व्हर्जिनिटी टेस्ट केली जाते. जोपर्यंत व्हर्जिनिटी टेस्ट नाही तोपर्यंत त्या मुलीशी लग्न केलं जात नाही. तर हे ट्रेंड बदलत चाललेलं आहे. वधूवरमध्ये जे मुला मुलींचं लग्न करायचं जे आहे तो क्रायटेरिया बदलत चाललाय. पूर्वी कसं एका रक्तगट नको, नात्यातलं नको असं असायचं, म्हणजे ज्यावेळेस आमचं लग्न झालं, किंवा HIV test करा, निगेटिव्ह आली मग करा, असं होतं. आता ट्रेंड बदलत चाललं. तर ह्या अशा गोष्टी आहेत. त्यामुळे मोबाईलमुळे सगळ्या गोष्टी समजत आहेत. पूर्वी सगळ्या गोष्टी झाकून असायच्या, सगळ्या चार भिंतीच्या आत असायच्या, आता सगळं रोडवर आहे. करणारे लोक करत जातात, बघणाऱ्यांना सजवते असते. तर हे होत असेल तर आपण आपल्या घरापासून आपल्या मुलांवर चांगले संस्कार करा की जेणेकरून आपली मुलं तर करू नये, बाकीच्यांचं सोडा नाही. कारण सध्या कसं आहे, मॉडर्नायझेशन किंवा जे लोकशाही, स्वतंत्र विचार, स्वतंत्र असे सगळे करतात, त्यामुळे कुणाला मी तू करू नको असं म्हणायचा अधिकार आला नाही, तू कोण मला विचारणार. पण कमीत कमी माझी मुलगी तर करू नये, माझा मुलगा तर करू नये, एवढ्या प्रत्येक महिलांनी विचार करावा. आणि या जागतिक महिला दिनानिमित्त तुम्ही सर्व महिलांनी एक विनंती आहे की कुठलेही कार्यक्रम तुम्ही अटेंड करा, फॅमिली सांभाळा, मुलं सांभाळा, पती सांभाळा, स्वतःची हेल्थ सांभाळा आणि मग एन्जॉयमेंटला जावा. आणि सबलीकरणाच्या नावाखाली त्याचा गैरवापर करू नका. कारण मॅडमनी कालच परवा सांगितले की सगळे नियम महिलांकडनंच आहेत, तर पुरुष जाऊन बोलू शकत नाहीत, त्याच्यामुळे पुरुष मग वेगळ्या वाटेने व्हायला जातो, त्याच्यामुळे कुटुंब व्यवस्था सगळी बिघडते. तर ही होऊ नये तर एक गंभीर विषय आहे. सगळ्या महिला अशा थोड्या स्तब्ध झाल्या, सॉरी फॉर that, पण मला बऱ्याच दिवसापासून खूप शांत होते, मला बोलायचं होतं काय तर कुठलाही काही फुकट मिळते हो म्हणून गर्दी, काय नाचायला मिळते हो म्हणून गर्दी. या कार्यक्रमाला कुणी गर्दी येत नाही का? एक कारण आहे मॅडम, बेंटेक्सच्या दुकानात फार गर्दी असते, हिऱ्याच्या दुकानात फार कमी गर्दी असते. तसा हा हिऱ्यासारखा कार्यक्रम करूया. एक सक्षम महिला अधिकाऱ्यांनी एवढं इंटरेस्टिंग कार्यक्रम घेणे खूप चांगली गोष्ट आहे. त्यानंतर वकील मॅडम आहेत, त्यानंतर टीचर आहेत, त्या सामाजिक कार्यकर्ते आहेत, मी डॉक्टर आहे आणि तुमच्यासारख्या सगळ्या छानशा भगिनी आहात, कारण तुम्ही हिऱ्याच्या दुकानात आलेला आहात, तुम्ही हिरे खरेदी करायला आलेला आहात. यातनं तुम्हाला छान माहिती मिळाली तर माइंड परिवर्तन होते, त्या महिलांना चांगल्या गोष्टी सांगू शकतो आपण. तर असे चांगले चांगले कार्यक्रम आपण अरेंज करत जाऊ आणि अशा कार्यक्रमासाठी तुम्ही कृपा करून येत जावा. काय काय मिळणार आहे? नाश्ता आहे, जेवण आहे का? काय भांडं मिळणार आहे का? अरे काय त्या भांड्याला? पण तुम्हाला हे लक्षात येत नाही, ते भांड्यामध्ये किती भांडं तुमच्या हातनं लपून घेऊन जातात. काय पोकळे साहेब? तर कृपा करून तुम्ही सुद्धा तुमचं अस्तित्व राखून सगळ्या कार्यक्रमाला हजेरी लावा आणि जागतिक महिला दिनानिमित्त तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. मी माझे भांडे जय हिंद, जय महाराष्ट्र.